औषध फवारणी केल्यानंतर शेतकऱ्याने लावलेल्या अडीच एकर कांदा पिकाचे नुकसान झाले. जालिंदर बाबुराव पवार यांची रघुनाथपूरवाडी शिवारात शेती आहे. या शेतात त्यांनी कांद्याची लागवड केलेली होती. तणनाशक मारल्यानंतर कांद्याच्या पिकाचं नुकसान झालं असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. या संदर्भात कृषी विभागाने चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
कशामुळे जळाले कांदे?
हे मी ऊसाची लागवड एक महिन्यापूर्वी केली होती. ऊसाची लागवड झाल्यानंतर मला त्याच्यात कांदे लावायचे होते. तर मी Vaijapurला अं, त्याच्यात तण झाल्यामुळे Vaijapurला एका कृषी सेवा केंद्रामधून औषध तणनाशक म्हणून आणलं. तर त्याची अ, सरीलागी फवारणी केली. तर विचारलं, मला कांदे लावायचे, हे चालेल का? हा चालेल म्हणे, काही अडचण नाही असं म्हणल्यानंतर मग मी बिनफिकीर राहिलो. त्याच्यानंतर मी एक पंधरा दिवसांनी, आठ दिवस लेट थांबून पंधरा दिवसांनी लागवड केली. त्याच्यामध्ये लागवड झाल्यानंतर अ, कांदे तिसऱ्या पाण्याला लगेच करपायला लागले आणि जळायला लागले. तर मी म्हणलं, भाऊ मला कांदे लावायचे, नुकसान नाही झालं पाहिजे. त्याच्यात अ, पन्नास हजार रुपयाचं रोप घेतलं, पन्नास चाळीस हजार रुपये लागवड गेली. तरी मला प्रशासनानं आणि दुकानदाराकडून काही अशी मदत मिळून द्यावी अपेक्षा करतो. आता उप हे मिळाल्यास, नुकसान भरपाई न मिळाल्यास मी आमरण उपोषण सुद्धा बसण्याची तयारी आहे माझी. ही प्रशासनाला कळकळीची विनंती. शेतकरीचं हे जीवन सगळं असल्यामुळं सगळं माझं होतं ते पहिलं खर्च लाल कांद्याचे पैसे मी याच्यात टाकून दिले. खर्च होऊन गेला, आता माझ्या काही भांडवलच नाही राहिलं. मला नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय पर्यायच नाही. प्रशासनाकडून अपेक्षा करतो, अशी माझी विनंती कळकळीची.